नमस्कार मंडळी, मी Shrikant Deval, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजची रेसिपी आहे भरली वांगी. तर ती कशी करतात ती आपण आता बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय लागेल ते आपण बघूया. चला तर मग. तर मी त्यासाठी ही वांगी घेतलेत आणि ती मधून उभी आडवी चिरून घेतलेत. ही बघा अशी. ती चिरल्यावरती पाण्यात ठेवायचेत, नाहीतर ती काळी पडतात. ही बघा अशी. त्यासाठी फोडणीला लागणारे टोमॅटो, एक कांदा आणि बटाटा. आणि हे मी खोबऱ्याचं वाटण केलं आहे, साधं आपलं नुसतं खोबरं आणि त्याच्यात मीठ मसाला टाकून. आणि बारक्या बारक्या ज्या वांग्याच्या फोडी होत्या त्या मी भरून घेतल्यात. तशाच आता आपण हे वांगी लाव भरून घेऊया. हे पहा, हे जे वाटण आहे हे याच्यामध्ये पूर्ण भरून घ्यायचं. हे पहा, आपलं हे वाटण असं भरलं. परत दुसरं वांगं घेऊन वांगी पाण्यातच ठेवायचेत, फक्त भरायच्या वेळेला ती बाहेर काढायची, नाहीतर ती काळी पडतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याचे काप काढूनसुद्धा तुम्ही त्याला फ्राय करू लावू शकता नुसतं. त्यासाठी वांगी कवळी कवळीच घ्या आणि शक्यतो छोट्यातली पांढरट वांगी घ्या, जी पुण्या साईडला जी असतात तशी. हे पहा, तुमच्याकडे टोमॅटो बटाटा असेल तर तरीसुद्धा तसासुद्धा तुम्ही तो भरू शकता असाच, आणि ह्याच्याबरोबर तुम्ही भाजीला टाकू शकता. ते ना.
ही भरली वांग्याची रेसिपी बहुतेकांना माहीत असेल, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. आमच्याकडेही अशी करतात. काही ठिकाणी वाटण हे भाजून खोबरं, कांदा खोबरं वगैरे भाजून घेतात, खडा मसाला त्याच्यात टाकून. पण आम्ही तुम्हाला साध्या पद्धतीने दाखवतो. काही काहींच्याकडे खडा मसाला असतो नसतो, म्हणून आपल्या रेसिपी बहुतेक साध्या असतात, साध्या सिंपलमध्ये आपल्या असतात. सगळ्यांच्याकडेच गोष्टी अवेलेबल असतात असं नाही ना, कोणच्याकडे असतात तर कोणच्याकडे नसतात, म्हणून साध्या सिंपल. हे पहा, आपलं हे असं भरून झालेलं आहे. आता आपण किचनकडे जाऊ, तोपर्यंत पाच मिनटं आपण ब्रेक घेऊया. पहा, तेल आपलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरं राई टाकूया, कांदा टोमॅटो टाकू आणि वरून थोडीशी हळद टाकू आणि थोडासा मसाला टाकू. डाव
मीठ टाकू जरा.
मीठ टाकूया थोडंसं, थोडंसं आपण याला मीठ टाकू, जेणेकरून आपला कांदा शिजेल. आता आपण याच्यामध्ये बटाट्याच्या वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी टाकू.
वांगी सोडायचे.
कोणतरी बसायला आलं ना का तेल करपतं गरम करत ठेवलं का. तर आपण ते माणसं आलेत आणि आपण बघायचं नाही हे पण बरोबर नाही ना वाटत, म्हणून आमचं आता तेल थोडंसं करपलं. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये ही भरली वांगी टाकूया
ते ताट धुवून इकडे घे थांबा.
आणि हे वाटण पण आपण त्याच्यात ॲड करू.
हा, आता हे पाणी घेऊन ताटली. आपण आता त्याच्यावर झाकण ठेवू, बरोबर अर्ध्या तासांनी भेटू. झालं.
हं.
तर मंडळी, माझ्या पानात आहे भरली वांग्याची भाजी, भात, त्याच्यावर रस आणि लोणचं. तर मी आता तुम्हाला त्याची चव घेऊन दाखवतो. वांगं पण आपले मस्त शिजलं आहे. मस्त झाले भाजी. तुम्ही पण असेच करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. Bye bye.